संताजी घोरपडेंचा खून स्वकीयांपैकी ज्या नागोजी माने याने केला त्याचे राजकीय चरित्र आणि चारित्र्य यांची माहिती करून घेणे आवश्यक आहे. शिवकाळात आदिलशाही दरबारच्या वतीने शिवाजी महाराजांच्या सत्तेला पायबंद घालण्यासाठी साताऱ्याच्या प्रदेशात म्हसवडकर मान्यांची स्थापना आदिलशहानेच केलेली होती. सन 1665 सालच्या मिर्झा राजा जयसिंगाच्या विजापुरातील स्वारीत नागोजींचा पिता रतोजी माने याने आदिलशाही सेनापती सर्जा खान याच्या लष्करात राहून मोठा पराक्रम केल्याचे म्हसवडकर मान्यांच्या कागदपत्रात नमूद आहे. रतोजीच्या या पराक्रमावर खुश होऊन आदिलशहाने त्यास अनेक गावांची देशमुखी व सरदेशमुखी वतने बहाल केली होती. नागोजी मानेस प्रसिद्ध निंबाळकर घराण्यातील अमृतराव व हनुमंतराव निंबाळकर यांची बहीण राधाबाई ही दिलेली होती. नागोजी हा आपल्या पित्याप्रमाणे किंबहुना त्यांच्याहूनही अधिक पराक्रमी निघाला. पण तो नुसता पराक्रमी सेनानी नव्हता, तर तो राजकीय डावपेच खेळणारा राजकारणी सरदार सुद्धा होता.